नाही येत का? बरं, येईन की. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर श्राव्या आली इथं काय तर ते म्हणते कोंबड्याचे पिलं गेल्यात बाहेर, मग चला ते बाहेरून जाऊन आणू म्हणते कोंबडीचं पिलं.
येईन बाहेर.
तू नाही आणलं? नाही येत का तुला?
येतच नाही.
तू चल म्हणली का नाही त्याला? येत नाही का? बर. तर श्राव्या म्हणते कोंबडीचं पिल्लू गेलं बाहेर, गेटच्या बाहेर, आणि त्याला चल म्हणलं तरी येत नाही.
त्याला तुझी भाषाच कळत नाही तर.
आणि चला. आणि इथं बघा सुवर्णाच काय चाललंय. अरे वा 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 वा, टेलरिन बाई झाल्यात आज, टेलरिन बाई झाल्यात आणि त्यांचं चाललंय हे मशीनवरती काम. तर ही मशीन बघा आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो ग्रामपंचायतकडून.
नवीन नवीन.
ग्रामपंचायतने आम्हाला दिली ही मशीन, नोव्हेल कंपनीची आहे. म्हणजे त्याचं असं होतं की आपण काय करायचं होतं, आपली कागदपत्र द्यायची होती, जातीचा दाखला, बँकेचं पासबुक, परत घरपट्टी भरलेली पावती, अजून काय होतं ग,
आधार कार्ड.
आधार कार्ड. तर ती त्यांना जोडून द्यायची होती कागदपत्र.
मेन जातीचा दाखला लागत होता माहिती.
हा, मेन जातीचा दाखला लागत होता. मग आपण ते दिली सगळी कागदपत्र जोडून, आणि मशीन पहिल्यांदा आपण घेऊन यायची होती बघा. मग आपण 10,000ची मशीन घेतली आणि ते आपल्याला 10,000चा चेक देणार आहेत. आज आहे शनिवार, आज आहे 25 तारीख, उद्या आहे 26 जानेवारी. मग काय करणार आहेत ग्रामपंचायत आपले सगळे 26 जानेवारीला चेक वाटणार आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी मशीन घेतल्यात, म्हणजे मशीनची स्कीम होती आपली, शिलाई मशीन, परत गिरणीची आपली शिलाई मशीन, गिरणीचं काय आपण काय बाहेर दळून आणू शकतो, पण हे कसं
आणि त्या गिरण्यावर फक्त गहू दळता येतं, ज्वारी दळता येत नाही, बाजरी दळता येत नाही.
आणि जरी दळायला ते दळतंय पण व्यवस्थितपणे दळत नाही, कारण त्याच्यातलं व्यवस्थित येत नाही दळण. तसं ही ब्लाऊज शिवू शकत होते म्हणून, कारण हिचा पहिलाच कोर्स झाला होता, लग्नाच्या अगोदर शिकलेली होती. आणि मग लग्न झाल्यापासून आपल्याकडे काही मशीन नव्हती. आता 12 वर्ष झालं, आपली काही गरिबी असल्यामुळे आपण काही घेतली नव्हती. पण आता ग्रामपंचायतने वाटप केली आहे अशा मशीनी, बघू शकता तुम्ही. आणि मग आता तिची जी पहिली कला होती मशीन कामाची,
ती मी परत चालू केली.
हा तर ही
बाहेरचे कोणाचे ब्लाऊज शिवत नाही, माझ्या स्वतःचेच घरचेच शिवते मी.
हा सध्या तरी घरचेच, कारण बाहेरचं आताच नको घेऊ म्हणलं. पहिलं तुला येत होतं बरोबर आहे, पण आता बरंचसं विसरून गेले.
पण अजून येत नाही. आता मी 12 वर्ष झालं मी शिवतच नाही ब्लाऊज. आजपर्यंत मी दोन शिवत नाही स्वतः.
हा, पहिल्यांदा आपलं घरचं ट्राय कर म्हणलं, आणि मग त्याच्यानंतर बाहेरचं बघू आपण. तर हे कसला ब्लाऊज घेतलाय शिवायला तो?
साधाच आहे, अस्तरचं नाही.
साधा पण कटोरी ही काय असं असतं ना काय?
कटोरे कटोरे.
हा हा, मग दाखव बरं, सांग ना ते कसं कसं काय असतं त्याचं ते.
कटोरे ब्लाऊज घेतल्याशिवाय मी आता बाही जोडते. लय दिवस झालं शिवला नाही, थोडं थोडं ध्यानात आणून शिवते, पण शिवला का मस्त बसतोय, छान येतो मला शिवाय.
हा हा, पहिला पण त्यांनी एक शिवलेला आहे पहिला.
असं कसं असतंय की कला ही कलाच असती, मग ती 12 वर्षांनी करा नाही तर 30 वर्षांनी करा, ती ध्यानात असतीच.
हा, म्हणजे माशा काय म्हणतात ते
माशाला पाय सोडला का पवायला शिकतात ते मनाने.
शिकतात नाही, माशाच्या पिल्लाला पोहाय शिकवायची गरज पडत नाही असं असतं ती, म्हणून ती असं असतं ते, म्हणून तुला ते जमतंय.
<laughs> हा
12 वर्ष झाले नव्हता शिवला तरी पण आता तू हा काय होते तुझी हे काढला ते काय तू विसरलेलं नाही, बरोबर आहे ना?
शिवते मी. बरोबर आहे.
तर हे आपल्याला ग्रामपंचायतने दिलेली मशीन आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं 10,000च्या 10,000पर्यंत तुम्ही काय पण घ्या, म्हणजे मशीन किंवा गिरण. तर आपण मशीनच घेतली आणि नोव्हेल कंपनीची घेतली, कारण आपल्याला शिवाय येत होतं म्हणून आपण काय साध्या कंपनीची घेतली नाही.
माझी पहिली मशीन ह्याच कंपनीची होती. माझ्या लग्नाच्या आधी माझ्या घरी होती ना, ती ह्याच कंपनीची होती, पण मी काही इकडे आणली नव्हती, कारण की आणायची सोयीच नव्हती, आहे का नाही हो?
हा,
आम्ही पॅसेंजरनी यायचं जायचं मग.
कारण पुण्यातलं माहेर आहे आणि मग यायचं जायचं म्हणलं तर पॅसेंजरनीच यावं जावं लागतं आणि लोकलने यावं जावं लागतं. आणि लोकलची गर्दी तर तुम्हाला माहितीच आहे, ज्यांनी लोकलने प्रवास केला आहे त्यांना कळतं हे लोकल म्हणजे काय चीज आहे.
आणि पॅसेंजरचं काय नाही, पण लोकलचं लय महत्वाचं आहे.
येवत
लोकलनी येताच येत नव्हतं, काय मशीन आणायची कशी, बॅगीन मला ह्यांना सांभाळायला मला येत नव्हतं, कारण की मी कधी लोकलने प्रवास बी केला नव्हता आणि पॅसेंजरने केला नव्हता. मग पहिल्यांदा
हा, हिचं येणं जाणं कधी पण STने असायचं.
हा, आणि मग लोकलने यायचं म्हणलं का ती 5 मिनिटात हलती, त्यामुळे मला लय भीती वाटायची. ह्यांना मी म्हणायचे बॅगीला आणि मला तुम्हीच लक्ष ठेवा, मग कधी मशीन आणणार असं झालं ना. मग नाही आणली मी इकडे मशीन.
हा, आणि लोकलचं तर तुम्हाला माहिती आहे, लोकल प्लॅटफॉर्मला येऊन थांबते नाही तर हलते, आणि एवढे मोठे मशीन आतमध्ये घेऊन कसं इतक्या गर्दीमध्ये जायचं, त्याच्यामुळे मशीन काय आणलीच नव्हती.
ही जरी बाजूला काढलं तर ही नाही ना बाजूला काढता येत, आणि सगळीच काढून आणायची मग जोडायची कधी, आपल्याला जोडायला काही येत नाही घरी, मशीन काम येतं म्हणून काही जोडायला येत नाही बाबा आपल्याला, तर हे का नाही.
हा, तर आपण हेवी मटेरियलचं घेतलं हे सगळे मशीन, काही लोखंडी घेतलं हे सगळं. पत्र्याची पण आल्यात बघा मशीनी आता नवीन नवीन, कोणाला माहिती असली तर त्याचा असेल बघा माहिती. पण
ते काका आम्हाला म्हणले तुम्ही पत्र्याचीच नाही, म्हणलं नको नको पत्र्याची.
पत्र्याची स्वस्तमध्ये येत होती, पण म्हणलं स्वस्तचं काही गरज नाही. म्हणलं कसं असतं, हे वस्तू आपण काही सारख्या सारख्या घेत नसतो, वस्तू आपण एकदाच घेत असतो, कारण सारख्या सारख्या घेण्याच्या गोष्टी नसतात ह्या.
हम्म.
तर एकदाच घ्यायची तर चांगली जरा हेवी मटेरियलमध्ये घ्यायची, म्हणून आपण 10,000ची हेवी मटेरियलमध्येच घेतली आपण. आणि हे चाललं आता कटोरी शिवायचं काम येत आहे म्हणून बरं झालं. कमीत कमी बाहेरचं नाही पण कमीत कमी घरचं जरी ब्लाऊज शिवलं तरी आपलं घरचं ब्लाऊज होत्यात ना, शिलाई वाचते, पैसे वाचतात.
शिलाई वाचती ना, किती शिलाई वाचते आपली स्वतःची ब्लाऊज शिवायचं म्हणलं तर.
हा, आणि हे लग्नाच्या आधी भरपूर हे करायचे, म्हणजे शिवत होती.
हा, माझ्या मैत्रिणीला माहित असेल पहिलं लग्नाच्या आधी ज्यांनी व्हिडिओ बघितलेत, म्हणजे आता बघते व्हिडिओ त्यांना माहिती असेल मी लग्नाच्या आधी ब्लाऊज शिवायची म्हणून,
हा
आहे का नाही?
हा, तर एक प्रेक्षकांनी आपल्याला कमेंट केली, ते मुंबईवरून आहेत, मनन सहा मग ते मुंबईचे प्रेक्षक आहेत आपले. मुंबईला आपला व्हिडिओ म्हणजे आता लाईव्ह बघते.
मुंबईला.
धन्यवाद, धन्यवाद सरजी, मनन शहा सरजी.
आमचे व्हिडिओ जास्त म्हणजे नाही का, आम्ही खेडेगावात राहतो इकडं करमाळ्यात, पण आमचे व्हिडिओ ना मुंबईला जास्त व्हिडिओ येतात. म्हणजे ज्यांचे बी कमेंट येतात ना ते आम्हाला मुंबईवरूनच येतात. आणि असं पर्सनल मेसेज टाकतात, ते सांगितलं ना गाव कोणचं विचारलं का ते मुंबई सांगतात. म्हणून आम्ही जास्त मुंबईला प्रसिद्ध झालो.
<laughs>
जास्त मुंबईलाच ओळखतात आम्हाला, इथं नाही तर ओळखत.
तर टेलरिंग बाई किती राहिले आणखी अजून तुमचा ब्लाऊज शिवायचा?
सगळं झाले, आता फिटिंग राहिली फक्त. भाई जोडते मी, भाई जोडून झाली का फिटिंगच.
फिटिंग राहिली का? तर बघा मित्रांनो, काही अशी शिलाई चालू आहे.
झालं.
झालं का? दाखव ना त्यांना कसं कसं शिवलंय ते बघू. काय कुठला पार्ट कोणता आहे, काय आहे, कसा आहे.
हे भाई आहे.
हा ती बाई आहे का? हा, अजून शिवायची. बर.
हा, आपल्याला इकडून अशी फिटिंग करायची आता.
हा,
त्या साईडने फिटिंग करायची. पायाला माझ्या मुंगी आल्यात.
तर आपण काय ह्याला मोटर पण असती बसवायला. हे सध्या आपल्या पॅन्डलवरतीच काम चालू आहे. मोटर पण असती, पण ते
अय, काय करते?
मोटरला पैसे लागतात मोटर बसवायला, म्हणून आपलं सध्या पायावरतीच काम चालू आहे.
सध्या तर घरचे ब्लाऊज आहेत त्यामुळे पायावर काम चालू आहे. जेव्हा बाहेरचे ब्लाऊज येतील त्या टायमाला मी मशीनला मोटर बसून घेणार आहे. सध्या तर घरगुती ते आपलं स्वतःच, त्यामुळं काही नाही. झालं का जेवण सगळ्यांचं? दुपार झाली, दुपारचे आता 2 वाजलेले आहेत. तर सगळ्या बहिणी भावांचं झालं का जेवण?
झालं का जेवण सर्वांचं? आज आहे शनिवार, आज आहे आमच्या इथला आठवड्याचा बाजार असतो, तर बाजारला जायचं आपण.
हो बाजार इकडे इकडे तू सांग.
आणखीन आताच नाही जाणार. आता वाजल्यात किती घड्यात वाजल्यात?
2
2 वाजल्यात, 2 वाजल्यात. मग आम्ही 4-5 वाजता जातो बाजारात, कारण 4-5 वाजता जरा थोडासा स्वस्त बाजार असतो, म्हणून आम्ही 4-5 वाजता बाजारात जातो.
इकडे सांग.
आणि उद्या आहे 26 जानेवारी, तर उद्या लाईव्हला येतोय आम्ही, नाही येतोय, पण आजच तुम्हाला सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हा, कारण 26 जानेवारी या दिवशी आपला प्रजासत्ताक दिन असतो आणि या दिवशी आपलं भारताचं संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपलं अंमलात आलं, म्हणून हा दिवस आपला 26 जानेवारी हा साजरा केला जातो. बऱ्याच जणांना माहिती असावं म्हणून सांगतो मी. आणि ह्या दिवशी कसं असतं, 15 ऑगस्टला कसं असतं की जे राष्ट्रपती सॉरी राष्ट्रपती नाही, पंतप्रधान जे असतात ते आपला झेंडा म्हणजे फडकवतात. आणि 26 जानेवारीला आपले जे देशाचे राष्ट्रपती असतात ते 26 जानेवारीला झेंडा फडकवतात. बघा हा फरक पण आपल्याला माहिती पाहिजेत 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीमधला. 15 ऑगस्टला कोण फडकवतं झेंडा? तर आपले पंतप्रधान फडकवतात. या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झालेला असतो. आणि 26 जानेवारी दिवशी देशाचे आपले राष्ट्रपती झेंडा फडकवतात. हे दोन फरक आहेत बघा याच्यामध्ये. आणखीन फरक आहेत भरपूर बघायला गेलं तर, हे बऱ्याच जणांना माहिती नसतं.
मलाच माहित नव्हतं, मलाच आज कळालं ह्यांच्याकडनं.
असं आहे का?
हा, तुम्ही इतके दिवस काय म्हणलंच नाहीत ना, उद्या 26 जानेवारी म्हणून आज तुम्ही म्हणायला लागलात, सांगायला लागलात.
हा, म्हणूनच आज सांगतोय मी की ह्या दिवशी असं फरक असते. आणि 15 ऑगस्टला कसं असतं मित्रांनो, 15 ऑगस्टला आपला जो झेंडा असतो ते दोरीने आपण खालून वरती लावतो टोकापर्यंत, तर त्या पद्धतीने झेंडा फडकवला जातो आपला 15 ऑगस्टला. देशाचे पंतप्रधान आपले झेंडा खालून वरती नेऊन मग फडकवला जातो. हे 15 ऑगस्टला असतं. आणि 26 जानेवारीला काय असतं तर झेंडा पहिल्याच वरती अडकवलेला असतो आणि तो फक्त दोरी वडून फडकवला जातो. हा 26 जानेवारीला असतो. म्हणजे हे दोन फरक, दोन चार फरक महत्वाचे आहेत बघा आपल्याला. दुसरा म्हणजे पहिलं काय सांगितलं आपण की 15 ऑगस्टला पंतप्रधान झेंडा फडकवतात आणि 26 जानेवारीला राष्ट्रपती झेंडा फडकवतात. हा फरक आहे आपल्या भारत देशामध्ये.
शिकलेला उपयोग होत आहे, भरतीला जातात ना त्यामुळे एवढं नॉलेज.
हा हा, मी पोलीस भरतीला जातो म्हणून मी भरपूर असा जनरल नॉलेजचा अभ्यास करतो. पण आणखीन पण मला सक्सेस भेटलेलं नाही. म्हणजे मी म्हणजे काय म्हणतात आपलं,
प्रयत्न सोडले नाहीत अजून करतात.
हां, तर मी जे आपल्या पेपर असतात ना, म्हणजे जनरल नॉलेजचे पेपर, त्याच्यामध्ये मी भरपूर हुशार आहे. पण काय होतं माझं, जरा वयाच्या मानाने थोडंसं, आता मला दोन मुली ही आहेत, लग्न होऊन 12 वर्ष झालं तरी पण मी भरती करतो. पण थोडंसं काय होतं, आपल्याला वयाच्या मानाने मला ग्राउंड होत नाही, म्हणून थोडंसं ग्राउंडला मी कमी पडतोय, म्हणून आणखीन मी भरती झालेलो नाही. पण मला अभ्यासाचं नॉलेज चांगलं आहे, मी आणखीन पण अभ्यास करतोय. तर बघू आपल्याला.
लेकी अगोदर झाली का माझ्या नवरा लगेच पोलीस आहे, आहे का नाही?
हा, लेखी परीक्षा जर अगोदर झाली ना ग्राउंडच्या अगोदर, तर मी लवकरच पोलीस भरती होईल. पण ग्राउंड पहिल्यांदा येतं आणि मला ग्राउंड कमी पडतं.
ग्राउंडला कच्चे जरा
हा, मग त्याच्यामुळे मी आणखीन पण पोलीस भरती झालं नाही. पण पेपर माझा चांगला आहे.
पेपर चांगला आहे त्यामुळं ग्राउंड कच्चा असून सुद्धा भरती देतच राहतात की कधीतरी सक्सेस होईल म्हणून.
कधीतरी सक्सेस होईन जीवनात, सक्सेस भेटेन, कारण मला करावंच लागणार आहे. कारण आपली आहे गरिबी, आपण राहतो खेडेगावात, आपली कमाई पण जेमतेम आहे आणि दोन मुले आहेत. त्यांचं जर भवितव्य आपल्याला चांगलं घडवायचं असेल, चांगलं नशीब त्यांचं घडवायचं असेल, तर मलाच मेहनत घ्यावी लागणार आहे. आपल्याकडे काही शेती हे नाही आणि दुसरे काही कंपनीत चांगलं काम पण नाही.
त्याच्यामुळं हां, मेन म्हणजे आपल्या इकडं आहे शेतातली ह्याच्यातली कामं करून कसं तर आपलं जे पोट भरायचं आहे.
आमच्या गावात कंपन्याच नाहीत, मेन गोष्ट. बरेच लोकांना माहिती असून करमाळा तालुक्यामध्ये राहतो आम्ही. कित्तूर 2 नंबर असं गाव आहे आमचं. इथं जास्त काय असं म्हणजे डेव्हलपमेंट झालेली नाही. इथं म्हणजे कंपन्या पिंपन्या असं काहीच नाही. इथले लोक बारामतीला कामाला जातात, इतक्या लांब जावं लागतं. इथं आसपास तर कुठंच नाहीत काम.
हां, कंपनीत जायचं असेल तर बारामतीला, पुण्याला कंपनीत कामाला जावं लागतं.
बारामतीला.
पण मला कंपनीत जाऊन म्हणजे काम करून परत पोलीस भरतीचं ग्राउंड किंवा अभ्यास करणं होत नाही, म्हणून मी सध्या खेडेगावातच काही लागन ते कोणाच्या इथं काम करतो आणि जे काय असेल आपलं परिवाराची पालन पोषण ते करतो मी. आणि ही घरीच असते, कारण छोटी मुलगी लहान आहे, त्याच्यामुळे हिला काही कुठं जायला येत नाही कामाला धंद्याला. मग ज्यावेळेस मोठी मुलगी होईल त्या टायमिंगला ही कामाला जाईल, पण त्याच्या आतच मी पोलीस भरती व्हावं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
<laughs>
चाललेत प्रयत्न. तर चला बाय मित्रांनो, भेटूया आणि परत एकदा हां, पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे लाईव्हमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये, लाईव्ह मध्ये.
आणि परत एकदा सर्वांना 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.